नमस्कार मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या दुसऱ्या म्हणजेच वृषभ राशीच्या ऑगस्ट 2024 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार, आपल्या जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत, परंतु यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र विसरून चालणार नाही, परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चित जाणवतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आध्यात्मिक उपाय शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. मंडळी, शनिग्रह 29 जूनपासून झाला आहे वक्री आणि राहणार आहे वक्री 138 दिवसांसाठी, म्हणजे 15 नोव्हेंबरपर्यंत. मोठा कालखंड आहे. काय असणार आहे त्याचा परिणाम आपल्या राशीसाठी अवश्य पाहतो व्हिडिओ, त्याची लिंक खाली दिलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया हा ऑगस्ट महिना आपल्या वृषभ राशीसाठी मासिक राशी भविष्याच्या निमित्ताने काय बरं माहिती देतोय. आपल्या राशीमध्ये म्हणजे कुंडलीच्या पहिल्या घरामध्ये 26 ऑगस्टपर्यंत गुरु आणि मंगळ या दोनही ग्रहांची शुभयुती राहणार आहे. आपल्या राशीमध्ये मंगळ ग्रह येणं म्हणजेच केंद्रस्थानामध्ये म्हणजेच पहिल्या घरामध्ये येणं, यालाच आपण महालक्ष्मी राजयोगसुद्धा म्हणून ओळखतो. प्रथम स्थानामध्ये आलेल्या मंगळ ग्रहामुळे आपल्या धाडसामध्ये, आत्मविश्वासामध्ये अतिशय सुंदर वाढ होताना दिसते. आत्तापर्यंत करू न शकलेल्या कामामध्ये पुन्हा कामं करण्याची, निर्णय घेण्याची प्रबळ इच्छा या काळात निर्माण होताना दिसते. असा हा शुभ महालक्ष्मी राजयोग याचा लाभ म्हणजे आपल्या कार्यातील होणारी आपली आर्थिक, सामाजिक भरभराट, आर्थिक भरभराट याचा सुंदर अनुभव या महिन्यामध्ये आपल्याला मिळताना दिसतो. तर गुरुग्रहाचा शुभ आशीर्वाद तसाही आपल्या राशीला प्रथम स्थानातून या वर्षभरासाठी आहेच, त्यामुळे कळत नकळत याचा लाभ आपल्याला आपल्या कार्याला एका विशिष्ट उंचीवर, चांगल्या उंचीवर न्यायला सुद्धा मदत करतो. तसेच आपलं व्यक्तिमत्व त्यामुळे अजून बहारदार होताना दिसेल. यासाठी आपण कोणत्या क्षेत्रात आहात त्याने काही फरक नाही पडणार. मग आपण नोकरी करत आहात की स्वतःच्या व्यवसायात आहात त्यानेही नाही. काही नवीन स्किल डेव्हलपमेंटचं शिक्षण आपण घेत आहात, आपण कोणत्या क्षेत्रात कार्यरत असाल, आपल्याला या महालक्ष्मी राजयोगाचा सुंदर लाभ मिळताना दिसेल या संपूर्ण महिन्यामध्ये. तसेच या योगाचा अजून एक सुंदर लाभ म्हणजे आपले संबंध, नातेसंबंध. हा मंडळी, या काळामध्ये जशा आपले अशा व्यक्तींशी संबंध जोडले जातील ज्यामुळे आपल्या कार्याचा आवाका, आपल्या कार्याची गती, प्रगती वाढायला मदत मिळेल. या नवीन संपर्कात आलेल्या व्यक्तींच्या शुभ संबंधामधून त्यांच्या योग्य मार्गदर्शन आणि सहकार्यातून आपल्या कार्याला आणि जीवनाला भरभराटीकडे न्यायला मदत होईल. जीवनामध्ये काहीतरी नवीन कार्य, नवीन कार्यपद्धती यांचा वापर करणं, समावेश करणं, एक्सपेरिमेंट करणं फार महत्त्वाचं असतं. असे नवीन एक्सपेरिमेंट, करण्याचा विचार आणि तयारीत जर असाल तर अवश्य हाच तो कालखंड आणि हाच तो महिना आपल्यासाठी लाभ मिळवून देणारा, विजय प्राप्त करून देणारा राहणार आहे. तर अवश्य योग्य मार्गदर्शन, योग्य नियोजन करून आपण आपल्या कार्याला नवीन एक्सपेरिमेंट या महिन्यात करू शकता कार्याच्या अनुषंगाने. महालक्ष्मी राजयोगाचा अर्थच हा की आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात धन, धान्य, आर्थिक सुबत्ता निर्माण होणं, आपल्या मनपसंत गोष्टींचा परिपूर्ण उपभोग आपल्या जीवनामध्ये निर्माण होणं, संधी निर्माण होणं, मनासारख्या गोष्टी पूर्णत्वाला जाणं, जुळून येणं. मंडळी, परंतु याचा अर्थ असा नाही की कुठलंही काम न करता त्याचा लाभ पदरात पडेल, बिलकुल नाही. तर योग्य मेहनत, कष्ट यासाठी आपल्याला घेणं तितकंच जरुरीचं आहे, कारण यशाला कुठलाही शॉर्टकट नसतो. मंडळी, ज्योतिषशास्त्र कधीही व्यक्तीला दैववादी बनवत नाही, तर प्रयत्नवादी बनवत असतं. असे निर्माण होणारे शुभग्रहांचे योग आपल्याला योग्य संधीची फक्त माहिती देतात. त्याचा फायदा करून घेण्यासाठी मात्र आपल्याला कष्ट, योग्य परिश्रम, योग्य अभ्यास, योग्य नियोजन हे सगळं करावंच लागतं, हे कधीच कृपया विसरू नका. हा कालखंड म्हणजे आपल्या मनासारख्या गोष्टी घडवून आणण्यासाठी जी काही आंतरिक ऊर्जा, प्रबळ इच्छाशक्ती लागते, त्यांची निर्मिती आपल्या बुद्धीमध्ये, विचारांमध्ये, मानसपटलामध्ये होताना दिसून येते. आपल्या पंचम या शुभस्थानाचा स्वामीग्रह बुध आणि आपल्या राशीचा स्वामीग्रह शुक्र यांची शुभयुती कुंडलीच्या सुखस्थानामध्ये म्हणजे चतुर्थ स्थानामध्ये 22 ऑगस्टपर्यंत राहणार आहे. याचा लाभ म्हणजे ज्यांना नवीन वास्तू, नवीन वाहन, मौल्यवान वस्तू, सोनं, दागदागिने खरेदी करायचे आहे त्यांच्यासाठी हा महिना शुभदायक राहील. तर विद्यार्थी वर्गाला सुद्धा याचा शुभ परिणाम या महिन्यात मिळताना दिसेल. मात्र अभ्यास सोडून इतर काही छानछवकी करण्याकडे जरा दुर्लक्ष करा, नाहीतर अभ्यासामध्ये मात्र मागे पडाल, तेव्हा काळजी घ्या. जे विद्यार्थी इंटिरियर डिझायनिंग, फॅशन डिझायनिंग, कला, photography, graphic designing, event management, advertisements, वाणिज्य, अकाउंटिंग, शेअर मार्केट, त्याचप्रमाणे बिझनेस मॅनेजमेंट, बिझनेस मॅनेजमेंट, फायनान्स मॅनेजमेंट अशा क्षेत्रामध्ये शिक्षण घेत आहेत, तयारी करतायत, त्यांच्यासाठी हा कालखंड उत्तम प्रतिसाद देणारा राहील. किंवा ज्यांना नव्याने या विषयामध्ये शिक्षण सुरू करायचं आहे, अनुभव घ्यायचा आहे, काहीतरी शिकायचं आहे, भले मग ते नोकरीच्या निमित्ताने असो, त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड उत्तम आहे. या महिन्यामध्ये होणारा गुरु, शुक्र, बुध, शनी या ग्रहांचा शुभयोग बांधकाम क्षेत्र, समृद्धता, बँक बॅलन्स वाढ आणि दैवी शक्तींचे आशीर्वाद यांचा अनोखा अनुभव आपल्या राशीच्या मंडळींना मिळताना दिसून येईल. तसेच आपल्या आईचे आशीर्वाद आणि पाठिंबा या महिन्यात आपल्या राशीला उत्तम मिळेल. आपल्याला सुद्धा आपल्या आई वडिलांच्या सुखाचा विचार करून त्यांच्यासाठी काही करण्याची संधी घ्यायला हरकत नाही. मात्र या काळात आपल्या आईच्या आरोग्याकडे मात्र विशेष लक्ष द्यायला विसरू नका. विशेष करून सांधेदुखी, हाडांची दुखणी, पाठीच्या मणक्याचे आजार, हृदयविकार या संदर्भात काही प्रॉब्लेम्स असतील तर अवश्य काळजी जास्त घ्या आपल्या आईच्या आरोग्यासंदर्भात. या महिन्यातील मंगळ ग्रहाची साथ व्यावसायिक मंडळींना अतिशय उत्तम पद्धतीने लाभत आहे. विद्युत उपकरणं, मशिनरी, ऑटोमोबाईल, इलेक्ट्रिसिटी, अग्नी, गाड्यांचे सुटे भाग यांची विक्री किंवा कुठल्याही गोष्टीचं मॅन्युफॅक्चरिंग, निर्मिती अशा विषयामध्ये असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना व्यावसायिक यशाचा हा कालखंड अनुकूलता अजून जास्त वाढवतो आहे. काही वाढ या क्षेत्रामध्ये करणार असल्यास अवश्य तुम्ही या महिन्याचा विचार करू शकता. हा महिना शनिग्रहाच्या वक्री अवस्थेचा आहे, ज्यामुळे आपल्याला शनी महाराज आपल्या भाग्याचा उदय करण्यासाठी कारणीभूत राहतील. अर्थात याचा विस्तृत माहितीचा व्हिडिओ अवश्य पहा, लिंक खाली दिलेला आहेच. ज्यांना या महिन्यामध्ये मोकळ्या जागेत किंवा शेतजमिनीमध्ये गुंतवणूक करायची आहे त्यांनी अवश्य आपले प्रयत्न त्या दृष्टीने वाढवायला बिलकुल हरकत नाही. आपल्या कार्याशी संबंधित काही नवीन शिक्षण घेणार असल्यास, एखादा नवीन तांत्रिक विषयातला कोर्स करणार असल्यास अवश्य तो करा, भविष्यात तो तुम्हाला जास्त फायदा देईल. विवाह इच्छुक मंडळींना हा महिना गुरु आणि मंगळ ग्रहाच्या शुभ स्थितीमुळे शुभ परिणाम देणारा राहील. अवश्य आपल्या आवडीच्या जोडीदाराचा शोध या महिन्यामध्ये वाढवायला आणि घ्यायला हरकत नाही. तर ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य या महिन्यामध्ये तसा विचार करू शकता. वृषभ राशीच्या पालकवर्गाने आपल्या मुलांच्या करिअरवर जरा अधिक लक्ष देणं अपेक्षित आहे या महिन्यात, परंतु कोणत्याही प्रकारे पालक आणि पाल्य यामध्ये वाद होणार नाहीत, गैरसमज होणार नाहीत याची मात्र काळजी पालक म्हणून आपल्याला घ्यायची आहे. आपल्या मुलांना त्यांच्या शिक्षण आणि करिअरमध्ये योग्य मार्गदर्शन मिळवण्यासाठी थोडं अधिकचं लक्ष या महिन्यात आपल्याला द्यावं लागणार, तेव्हा अवश्य त्यांच्यासाठी वेळ काढा. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, नक्की कोणतं कार्यक्षेत्र आहे जे आपल्याला यशस्वी बनवू शकतं, यामध्ये कुंडलीशास्त्र कशी करतं मदत याविषयीचं व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत, त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओसुद्धा पहा आपल्या माहितीसाठी. तसेच मंडळी, आपल्यालासुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास आपल्या करिअरची निश्चित दिशा काय आहे, उच्च शिक्षणाची दिशा कोणती आहे हे जाणून घ्यायचं असेल, करिअर व्यावसायिक असावं की नोकरीमध्ये ते सुद्धा पाहण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाशी संपर्क व्हॉट्सअपवरती करून मार्गदर्शन कसं केलं जातं याची आधी माहिती घ्या आणि नंतर अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे देशातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज आमच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकता. संपर्क 9892156163 हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा विचार करता या महिन्यामध्ये engineering, electronic, power, pharma, finance, banking, IT, chemical, infra, auto, steel, petrochemicals हे सेक्टर विशेष फायदा देणारे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना शुभ आणि लाभ मिळवून देणारा राहील. मात्र घाई करू नका, ट्रेडिंग करताना थोडा अभ्यास करा, विचार करा, संयम ठेवा. मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. मासिक राशी भविष्य सांगते वेळी आणि आपणही ऐकते वेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. चंद्राचं गोचर भ्रमण महिन्यात सगळ्या 12 घरातून आणि 12 राशींमधून होत असतं. असं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा या दिवसामध्ये आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपण करत असलेल्या कार्याची, कामाची आणि महत्त्वाच्या निर्णयांची. या महिन्यामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे. ते म्हणजे 11, 12, 15, 16, 17, 24 आणि 25 या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करत असाल तर सावधानता ठेवा, आरोग्याची जास्तीत जास्त काळजी घ्या. चंद्राचं शुभभ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीला राहत आहे ते म्हणजे 1 ते 10, 13, 14, 18 ते 23 आणि 26 ते 31 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची, काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे, महत्त्वाच्या गाठीभेटी करायच्या, काही महत्त्वाच्या सिग्नेचर पेपरवरती करायच्यात, अवश्य या तारखा वापरू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक नेहमीप्रमाणे याही व्हिडिओच्या खाली दिलेले, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी मंगळ ग्रहाचा मंत्र आपल्याला करायचा आहे. ओम भौमाय नमः एक माळ अवश्य करा. तर संकष्टनाशक गणपती स्तोत्राचे 3 पाठ नित्य उपासनामध्ये आवर्जून सुरू ठेवा. ही होती आपल्या वृषभ राशीची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि अवश्य हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच आमच्या नंबरवरती अवश्य व्हॉट्सअप करा. पुस्तक भारतात कुठे असेल पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता, अवश्य मागवा. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विविध प्रकारचे शिवपिंडी, तर विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र आणि आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, दक्षिणद्वार दोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी यांचीसुद्धा माहिती आपण व्हॉट्सअपद्वारे आधी घ्या आणि नंतर ह्या वस्तूंची आपण ऑर्डर करू शकता. तर मंडळी, असा आहे ऑगस्ट महिना आपल्या वृषभ राशीसाठी. तेव्हा अवश्य आनंदी राहा, यशस्वी व्हा, हीच भगवंताचरणी प्रार्थना. भेटूया पुढच्या भागामध्ये मिथुन राशीसाठी. कळावे लोभ असावा. धन्यवाद.